आता कशी आयडिया केली, इथं लायटरशी पेटवलं नाही, इथं होल पारलाय बघा. हे बघा बॉटलीची हालत बघा, बॉटलची हालत बघा, ही बघा डायरेक्ट तीन तुकडे, एक गाव तीन तुकडे.
तीन तुकडे, तीन तुकडे.
बघा भुसा बघा किती भरलाय, पूर्ण अर्धी बॉटल झाली. तर आता ह्यो असा भरलाय. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव वेदांत आणि तुम्ही बघतात Veduche Vlogs. Let's crack it. तर मित्रांनो आज आहे lakshmipoojan, म्हणून मग आता मी ब्लूबेरीला आज धुवायला घेतले हे बघा. आणि आज थोडा प्लॅन होता diwali कोलीवाड्यातला पालखीचा प्लॅन होता, पण आता झालं आहे असं की तुम्ही बघू शकता आजूबाजूला पाऊस वगैरे पडलेला आहे. तर जेव्हा निघलो मी त्यावेळी पाऊस पडला आहे, म्हणून मी आता प्लॅन कॅन्सल झाला माझा. तर मी काल बोललो होतो की आज व्लॉग येईल, पण थोडा झाला प्रॉब्लेम, म्हणून मग आता लक्ष्मीपूजनातच व्लॉग येणार आहे. बघा काय आता ब्लूबेरीला धुवून झालेली आहे आणि इकडं पाऊस पण आला आहे, तर याच कारणामुळं आज मला जाता आला नाही दिवाळीला. तर हे बघा गाईज ब्लूबेरीला धुवून झालेले आहे. हे बघा, जर धुवायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा भाई, 100 रुपये. यो घे भाई, यो बाबू बोलतो, यो बघा वेदू, यो बोलते बोलते व्लॉगमध्ये घे, हे घे.
तर आता इथे तुम्हाला दिसत आहे ब्लूबेरी आणि सायरन. तर सायरनला सकाळीच धुवलेली, तर चकाचक करून ठेवली बघा ही आता. आणि बाकी ब्लूबेरीला आता तुमच्या समोरच बघा धुवली.
आता कोणाला जर धुवून बिवून गाडी पाहिजे असेल तर हे बघा, धुवून मस्त झालेली आहे.
ही बघा, ही पण चकाचक झाली एकदम. लक्ष्मीपूजनाची तयारी चालूच आहे. इकडे ताईने फुलांपासून रांगोळी बनवलेली आहे बघा.
आता समोरला लावतोय ना, तुम्हाला सायरनच्या सोबत दाखवतो हिला.
आणि बाकी आता लक्ष्मीपूजनाची तयारी बाकी सर्व चालूच आहे.
मागच्या दारात पण आणि या दारात पण पंत्या लागलेल्या आहेत. आता थोड्या वेळात तयारी पण करून घेतो. माझी तयारीच नाही इकडे अजून, तर आता थोड्या वेळात लगेच तयारी पण माझी करून घेतो मी आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. आणि आता माझी पण तयारी झालेली आहे आणि आता थोड्या वेळात lakshmipoojan करणार आहोत. ताई सध्या तिकडं करतच आहे lakshmipoojan. ताई बोलले लक्ष्मीपूजनाचं म्हणून सध्या आता मी नाही दाखवू शकत तुम्हाला. तर भाई आज पावसाचा काय विषय आहे काय माहिती, पावसाने जोरच घेतले. 4 वाजल्यापासून आज कंटिन्युअसली अजून पाऊस पडतच आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडं ओला झालाय, सगळीकडं. आता हे बघा इथं पाणी आहे, तिकडं तुम्हाला दिसेल सगळीकडं पाणीच आहे पाणी. तर भाई आज काय झालं काय माहीत, सगळे लोक आज इथं diwali खेळतात. तर देवाने पण ठरवलं आहे की मी पण यावर्षी diwali करीन. तर विजा विजा चमकत होता, काय विषय काय माहीत. हवामान मे महिन्यापासून हे पडतच आहे, मे महिन्यापासून पाऊस पडतच आहे. तो अजून ऑक्टोबर आला तरी पाऊस पडतच आहे. काय पूर्ण वर्ष पडणार आहे काय समजत नाही. आता तुम्ही lakshmipoojan आणि बाकी सर्व बघितलं असेल. तर आता गावात चाललोय, तिकडं पण diwali कशी साजरी होते, फटाके वगैरे कसे फोडतात ते बघूया जरासा. आता अंधार आहे इथं, फ्लॅश वगैरे चालू करायला लागले. बघूच शकता आता महाराजांचा पुतळा आहे, पूर्ण लाइटिंग वगैरे सर्व लावून झालेले आहे. पण आता सध्या झालं आहे असा की नेमकी लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळं मग आता लाइटिंग वगैरे तुम्हाला दिसू नाही शकत, नाही तर जेव्हा लाईट येईल ना तेव्हा परत मी येणार आहे इथं, तर तेव्हा दाखवीन मी लाइटिंग वगैरे कसली मस्त लावली आहे. बघा सजावट वगैरे केलेली आहे, इथं फुलांची माला वगैरे लावलेल्या आहेत त्या बघा. इकडं कंदील वगैरे पण लावून ठेवलेत. बाकी बघा इकडं दिवाळीचा फटाकडे फुटतच आहेत. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा आता प्रशांतदा पाऊस पेटवते हे बघा.
हॅपी diwali. ये लवकर.
गुड्डू ये लवकर, गुड्डू ये लवकर, व्लॉग मध्ये येशील.
हॅपी diwali.
तर मित्रांनो आता इथं लाईट तर आलेली आहे. लाईट मी यायचा वाट बघत होतो, तर लाईट आली म्हणून मी इकडं आलेलो. पण इकडं बघा काय विषय आहे काय माहीत, लाईटिंग आता बंद केलेली आहे इथं. आता लाईटिंग तुम्हाला ये व्लॉगमध्ये नाही टाकू शकत, कारण आता लाईटिंग तर बंद आहे. तर बघूया आता पुढं परत आता अजून मी व्लॉग टाकणारच आहे, तर त्याच्यात जर लाईटिंग दाखवायचं झालाच भेटलाच चान्स तर मी तुम्हाला दाखवीन. हे बघा सध्या आता असंच आहे, डेकोरेशन वगैरे केलं करून ठेवलं आहे. हे बघा लाईटिंग वगैरे लावून ठेवलेली आहे, इकडं पण लाईटिंग लावलेलीच आहे. तर ती आता लाईट आलेली म्हणून मी एक दाखवायला आलेलो तुम्हाला, पण का नाही आहे सध्या. हे बघा इथं आता किल्ला तुम्हाला दिसेल. आता बाजूलाच आमच्या घराच्या बाजूलाच एक किल्ला बनवला आहे. आता पावसाच्या मुलं आता तुटलाय बिटलाय इथून बिथून, नाहीतर तुम्हाला बरोबर दिसला असता. आणि मग काल काहीतरी आता बोलत होते की एकदम सजवून बिजवून ठेवलं, लाईटिंग वगैरे लावलेली. पण विषय असा झाला, काल मी बाहेरला होतो तर मला काय माहीतच नाही की कसं काय होतं. तर बघा आता असं आहे. जेव्हापासून मी व्लॉग चालू केला आहे तेव्हापासून इथे हायवेला आमच्या खूपच फटाकडे वाजत आहेत, स्काय शॉट बॉम्ब्स असं तिथं खूपच वाजत आहेत. तर आता तेच बघायला चाललो मी, कसं तिथं चालू आहे फटाकडे वगैरे वाजवणं, धमाल कशी चालू आहे तिथली, तेच बघायला चाललो आहे. चला काय आता आमचं फटाकडं संपलेलं आहे. तर हे बघा आताच 2 बॉक्स आणले नाही आयटम बॉम्बचं, हे बघा. तर आता हे आता फोडताना तुम्हाला दाखवीन बघा. आता आता कशी आयडिया केली, इथं लायटरशी पेटवलं नाही, इथं होल पारलाय बघा. तर इथं आता यो अँगल घेणार आहे मी.
हे बघा गाईस, बेकार बेकार आवाज, बेकार आवाज. या अँगल इफेक्टिव्ह पडलाय. तर योच अँगल घेऊ, योच अँगलशी सगळं फोडलेलं ते दाखवते तुम्हाला. बॉटलचा काय हालत झालाय बघूया जराशी. बॉटल तर काही दिसत नाही. हे बघा, हे बघा, इकडे काय चेंद्या मेंद्या डायरेक्ट झालं ना भाई, दिसतच नाही.
छोटे रशी bomb,
बॉटलचा एक म्हणून निशान दिसत नाही.
छोटे रशी bomb करता
आता हे बघा इकडे चालूच आहे.
हालत हालत भरला पाहिजे.
बघा ह्यो आता भुसा भरता.
कोणतरी आलाय, कोणतरी आवाज ऐकायला वैतागलाय.
आता बेकार डायरेक्ट भुसा उरणार आहे, उरणार भुसा.
दिवसा बी करला पाहिजे काय असा काहीतरी.
हो, अरे तो पेट्रोलचा माहिती आहे का नाही?
माहिती आहे.
पेट्रोल डिझेलचा तो अरे या वर्षी करणार होतो
हा हा
हा बस झाला.
पण अजून काय झालं नाही.
ना बाटलीन पहिले पेट्रोल लागायचा
आता लाव त्याच्या मग.
हा
ना, नंतर मग bomb लावायचा.
आता होता पेट्रोल तुला दिला असता.
हो
आहे सगळी आग उरल.
आता कसा
मार कस आता भुसा टाकलाय तर जरासा अजून जरासा लांबच राहतोय, उरल विरल म्हणून जरासा लांबच राहतोय. हे बघा आता किती लांब राहिलोय बघा, तिकडं पेटवणार आहे न माझा मी इकडं आहे. हे बघा इथं राहिलोय. इथं आता जरासा लांब जातोय मी.
नाही थांब, मी लावीन, मी लावीन, नाही थांब, मी लावीन. लावड्या, तू लावला तर मला पळायला गाड पटेल.
हे बघा लावलाय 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 आता इथं. आता पटकन पळायला लागेल. हे बघा गाईस, बेकार बेकार. आता काय हालत आहे बघूया इकडं. हे बघा इकडं सगळीकडे भुसा उरलेला आहे.
हे बघ,
हे बघा, हे बघा बॉटलीची हालत बघा, बॉटलची हालत बघा.
तीन तुकडे,
ही बघा डायरेक्ट तीन तुकडे, एक गाव तीन तुकडे.
तीन तुकडे.
लेबल आहे काय चौथा
बोले
<laughs> चौथा लेवल.
करीत याच्यावर भुसा भर समजला म्हणजे पॅक होईल.
नाही नाही अरे
अरे मला उड्या नाही मग काय बघ माझ्या बघ.
bomb दे त्याला एक काय टाकलं
योगी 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 माझा घे.
जरशी वाचशील जरशी बाहेर, वाचशील
<laughs> माझा घे.
यो बघ असला होतो माझं माझा घे बोलते.
जरशी बाहेर.
तसं मी तुला सांगते ना, तशीच आयडिया.
हा ये
त्याची वाद बारीक आहे रे.
हा बस टाक आता भुसा वरती.
यांचा कुठं कुठं आहे.
आता भुसा भरताव.
सुका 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 मला नको, सुका पाहिजे आपल्याला.
वाला बिला अरे टाक सुका ना मला हे घे दाब आता याला.
बघा भुसा बघा किती भरलाय, पूर्ण अर्धी बॉटल झाली.
हो.
तर आता ह्यो असा भरलाय.
उलट करा, उलट करा असं
नको तो
म्हणजे आता पेटवू आपण.
हाताला लावू.
नको नको तर नको. आपल्याला प्रयोग करायचा. आडवी ठेव बॉटल.
एक
एकच मिनिट थांब रे बाबा.
भाई पोरांची मजा असते खरी.
इथे लाव टेबलावर,
कुठेतरी सुनसान जागा आलोय ना, bomb भरताव बस.
टेबलावर आडवी लाव. ए डॉन, ए तेजा तेजा तेजा, आहे ठेव, आहे ठेव, आडवा
तर आता बॅटरी नाही चालू केली ना, मला वाटतंय कालो का नाही मी दिसतच असेल काय माहित नाही.
नाही नाही, तिथंच ठेव. तिथं एवढ्या कारण
हे बघा इथं आता भुसा टाकलाय. टॉर्च ऑन कर, टॉर्च ऑन केलेलं आहे.
ना भुसा भेटव.
हे बघा
लाव त्याच्या.
आता बरोबर दिसेल. हे बघा इथं इतका भुसा ठेवलाय ना. हे बघा
ए बाबा, तू त्या साईडला नको दाखवू, सगळं तुझ्या साईडला उडणार आहे. या साईडला
थांबा, मग आता ये साईडला येते गाईज.
हा, असा आवाज बरोबर.
बेकार बेकार. आता आलंच बघूया बॉटलची, ते दिसणार तर नाही. हे बघा धूर बीर कसला आलाय. यो बघा हायच, बेकार बेकार bomb राहिलेला आहे. अजून कुठं तरी आहे ना काय तिकडं, तिकडं असते ना अजून तिकडं बघूया.
अरे ए स्प्राईटची बॉटल पण आहे.
इथं एक मगाशी बॉक्स होता, आता मला वाटतं एक बॉक्स खपलेला आहे आणि ह्यो आता दुसरा आहे.
जॉईंट भेटू.
हे बघा चारच राहिले.
वाप नाही निघत बोलतो मी नाही लावत. उद्या भरला असता ते.
बेकार भाई आवाज कसला आहे बघा काहीच न. बॉटले चिंदा बिंदा तुम्ही बघलाय जशी कसला उरल्यान ये साईडला ये साईडला भाई कसला उरला नाही तर एक तुम्हाला या नाही भेटणार, बॉटलचा तुकडा नाही भेटणार. तुकडा बाय चान्स भेटला तर तो पण नाही, मला तर नाही वाटत भेटेल. ही बॉटल विटल संपलेला आहे ना आमच्या, नुसतं bomb लावता होता, बॉटल विटल संपल्यान. हे बघा काहीच बेकार आवाज बघा, फक्त आवाज बघा, आवाज कसला. इकडं लावायचा विषय होता, पण आता झाला असा की सरळ जागा नाही तरी तेजा बघतोय, पण त्याला पलाला जागा चान्स नाही भेटणार, कारण चला जागा नीट नाही.
रिस्क घेत आहे,
रिस्क घेत आहे बघा, रिस्क घेत आहे एकदम रिस्क, एकदम जास्त रिस्क घेत आहे.
रिस्क लेते भाई. फ्लॅश मोबाईल ऑफ करतो.
पडलेलं कसा म्हणा प्रश्न भरलाय आता
ए फोन कर त्याचा.
लावते ठीक आहे. इथं आता इथं लावायचे, इथं लावते,
हा
लागलेला आहे. मिसाईल सेट कर, मिसाईल सेट करी गई है गाइस.
तेजा या साईडला पाठव. थांब, पला नाही, ए, थांब, तुझ्या आईची गाडी पला.
बाबा <laughs> बल्लाला जागा नाही भेटली ना काय, पल्लाला चान्स नाही भेटला आता. नीट काय सीन झालाय बघूया इथं. काय हे बघा गाईस, दूर अजून येतं इच्छा.
ए बाबा
याई इकडे bomb लावलाय मागे मला पत्ताच नाही. मी तिकडे असं करतोय, <laughs> मी तिकडून जर दाखवायला गेलेलो काही कसा जातोय.
लावतो तू.
हे बघा आता कॅन्डी लावतोय.
<laughs> तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हॅप्पी diwali. भेटलाय बघा काय एक bomb लास्टचा, कोणला पत्ता नाही, लास्टचं नाही वाटतं मला वाटलं.
लास्ट नाही बाई, तिकडे एक आहे.
हे बघा इकडं लावते बोलतं.
थांब बाबा, फ्लॅश खालती
खालीच खालीच
बाबा, खालती
त्याच्या इकडं काय चालला घरा, चालत चालत बोलतो मी चाललो.
चालत चालत निघतोय घरा.
तो बोलतो आता म्हणा झोप आली नाही काय बोलतो, तर चाललाय आता तो बघा चालत चालत चाललाय. तुम्हाला दिसेल काय माहित नाही. नाही इकडं फटाकडं लावांचा विषय हे बघा, इकडं सालट्या करायचा विषय चाललाय. सालट्या करायचा काय कसं bomb लावायचे काय माहित, नुसतं कारत होता पुठ्ठ्याचा भाग. तर हे बघा आता असा बनवलेला आहे, त्याला कवच बनवलाय, सुरक्षा कवच बनवलंय बघा गाईज.
तो हाताला लागला मी. कागद लाव.
<laughs> नका रे.
ते कॉन्डम मध्ये लावायला पाहिजे ना, काय जवली वरती बांधायचा.
ते बघा आता इथं लावतान भाई. अरे असा लावायचा आहे काय? हे बघा हे दोन लावलं ना bomb इथं
तो कागद
न साईड साईडची कागद चालते भाई.
जलल तो जलल.
जलल तो जलल भाई. तोपर्यंत तुम्ही बघत राहा माझा चॅनल, लास्ट पर्यंत व्लॉग बघत राहा तुम्ही. हे बघा तिकडे लागलं, हे बघा.
दुसरा उडला इकडे काहीतरी.
हो दुसरा पेटला ना, एकच पेटला, शोध दुसरा. याही bomb लावला ठीक आहे, कधी जलल म्हणावं नव्हता माहित तर भाई मी जवळच होतो, सपकन वाजला ना. तर एकदाच दोन लावायचे, एक इथं आणि एक तिथं, एकदम दोन्ही वाजवायचे.
तसं नाही,
तर बघू इकडे यांची प्लॅनिंग चालू आहे,
मी काय बोलतोय, थांब नाही बघ, असं लाव, असं लाव, तसं नको,
बघू हे काय बोलताना बघू.
अरे ऐक, अरे मी काय बोलतोय हे बघ.
तसं नको, एकदा लावू.
अरे ऐक ना माझ्या राजा, ऐक ना माझ्या राजा, पेटव ना.
आता दोन दोन एकदाच, एकदाच दोन एकदाच. आवाज बेकार होणार आहे, आवाज बेकार होणार आहे. साऊंड चेक करा, साऊंड चेक करा.
तो पण आण, तो पण आण.
हा दुसरा तिसरा भेटला आता. मग तो इथं लावला ना, तर त्याच्यानं दोन लावलेला, पण एक तो कुठेतरी उरलेला, तो आता भाईला भेटलाय, तर तो पण लावतोय.
उभं कर, ऐक, उभं कर, हे कर, पिरामिड बनव, पिरामिड बनव तुझ्या, पिरामिड बनव.
थोडा बेंड कर, थोडा बेंड कर.
तीन लावताना बघा आता, तीन लावताना पिरामिड.
पत्त कसं बनवता
हे बघा आता कसं पण लावलं. आता हे तीन लागणार आहे एकदम, आता आवाज बेकार येणार आहे, बेकार.
मी आता आहे बसतोय, तुम्ही पेटवा, मी आहे बसतोय.
माझाच लॉस होणार आहे, कारण भाई म्हणा मी कॅमेरा धरलाय तर कसा आवाज धरू असा त्यात समज नाही.
बसतंय का एवढ्या सरक तिकडे तो पेटायला पाहिजे.
दोन भेटले आणि एक राहिलाय गाईज. अरे एक मला वाटते थोडासाच लागला.
एक पेटलाच नाही.
हो, एक फुसका निघाला. हे बघा, हे बघा काय, एक फुसका निघाला.
फुसका निघाला तो बघ.
काय बोलायचं आता.
नाही यार, पेट्रोल एक्सपेंड करू राहिला, एक्सपेंड करू.
नाही ते एकदाच तीन लावलेलं, एकाचा आवाज पहिलाच आला तो फुसका आला, तुम्ही बघला.
नाही नाही, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
नंतर दुसऱ्याचा बरोबर आला, तिसऱ्याचा एक नंबर आला. आता फटाकडे बिटाकडे फोडून झालेला आहे आणि आम्ही घरात चाललोय. ब्लॉगचा इथंच एंड करतोय. बघू आता जर काय भेटला पुढं तर काढीन, तरी आताच एंड करतोय. ब्लॉग पूर्ण संपला असेल आता मला तरी वाटतंय. लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर Veduचे Vlog's या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑलवर करून ठेवा, बेल आयकॉन दाबून, जेणेकरून तुम्हाला ब्लॉग येईल तेव्हा नोटिफिकेशन येईल आणि लगेच तुम्ही बघशील. चला आपण भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी जय शिवराय. Thanks for watching.